मोडनिंब येथे श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने मुख्यमंत्री तीर्थ योजनेच्या कॅम्पचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की महाराष्ट्र सरकारने नुकतीच मुख्यमंत्री तीर्थ योजनेची घोषणा केली आहे. ही घोषणा ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत असणार आहे. सोळा सप्टेंबर रोजी मोडनिंब येथे श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने मुख्यमंत्री तीर्थ योजनेसाठी फॉर्म भरण्याच्या कॅम्पचे आयोजन केले होते. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण आयुक्तालय व सामाजिक न्याय समाज कल्याण विभाग, भारतीय पर्यटन प्रसारण व श्रीनिवास यात्रा सेवा संघम यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री तीर्थ योजनेच्या माध्यमातून जगन्नाथपुरी व गुजरातमधील तीर्थक्षेत्रांना मोफत देवदर्शन घडवण्याचा राज्य सरकारचा हेतू आहे. या तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना रेल्वेने मोफत प्रवास करता येणार आहे. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेल्यावर तेथेही प्रवासासाठी मोफत बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. याच योजनेच्या फॉर्म भरण्याचा कॅम्प मोडनिंब येथील श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म भरण्यासाठी सोलापूरचे आयुक्त सचिन कवले यांची उपस्थिती होती. यावेळी शंभर ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री तीर्थ योजनेसाठी फॉर्म भरले असल्याची माहिती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत गिड्डे व सचिव भीमराव मोरे यांनी दिली आहे. यावेळी रमेश मुळीक, गुंड भाऊसाहेब, अरुण पाटील, चांगदेव गिड्डे, अरुण परबत, सुभाष माने, मधुकर गलांडे, भीमराव मोरे, शंकर जाधव चोपडे, मारुती वाघ हे उपस्थित होते.